जय शिवराय. मुक्या प्राण्यांवर जर कोणी निस्वार्थ प्रेम करत असेल तर ते फक्त आणि फक्त शेतकरीच. कारण सांगायचं तात्पर्य एवढंच की माझ्या ताईने शेतामध्ये म्हैस बांधली होती व म्हशी शेजारीच काही अंतरावरती वासरू देखील बांधले होते. नंतर ताई घरी गेल्यानंतर काही 4-5 फिरस्ती कुत्र्यांनी वासरावरती हल्ला केला व वासराच्या शरीराचे लचके तोडले. लचकेच नाही तोडले तर वासराचा कान देखील त्या कुत्र्यांनी म्हणजे खायला सुरुवात केली व वासरू आरडाओरडा करत होतं. तेवढ्यातच ताई पळत गेली आणि पळत गेल्यानंतर ताईने बघितलं तर कुत्रे, 4-5 कुत्रे वासराचे लचके तोडत होते. ताईने ते बघताच कुत्र्यांना तिथून हाणून लावलं. पण किती असह्य वेदना असतील ज्यावेळेस ते 5-7 म्हणजे 4-5 कुत्रे वासराला चावत असतील, वासराच्या शरीराचे लचके तोडत असतील, काय त्या वासराचा जीव काय म्हणत असेल. ताईने ते बघताच कुत्र्यांना तिथून हाणून म्हणजे हाकलून लावले आणि नंतर डॉक्टरांना फोन केला. डॉक्टरांना फोन केला असता डॉक्टर आल्यानंतर डॉक्टरांनी वासराला इंजेक्शन वगैरे दिले, औषध वगैरे दिले. मी ताईला विचारलं, ताई, आता या वासराची जखम बरी होईल का? तर ताई म्हणली, काही करायचंय पण ह्या वासराची जखम बरी करायची. तर खरंच ताई, सलाम तुझ्या जिद्दीला. आणि ताई सध्या त्या वासराच्या कानामध्ये औषध सोडत आहे, कारण वासराची जखम कोरडी झालेली नाही आणि तिथे आळ्या होऊ नयेत म्हणून ताई वासराच्या कानामध्ये औषध सोडत होती. तर ताईला मी बोललो की तुझ्या जागी जर दुसरं कोण असतं तर या वासराला सोडून देखील दिलं असतं, कारण की वासरू पिसळू नये वगैरे म्हणून. पण ताई म्हणली की या वासराला आपण दवाखाना करू, परत डॉक्टरला बोलू, पण या वासराला आपल्याला व्यवस्थितच करायचं आहे, वासराची जखम आपल्याला बरी करायची. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की म्हणजे मुक्या प्राण्यांवर निस्वार्थपणे प्रेम करणारे व्यक्ती म्हणजे फक्त आणि फक्त शेतकरीच असू शकतात. खरंच ताई, सलाम तुझ्या जिद्दीला. खरंच सल्यूट आहे माझा तुझ्या जिद्दीला. जय जवान, जय किसान.